गोड खायचं आहे पण साखर नको, तर यासाठी आज आपण पाहणार आहोत खजूर रोल रेसिपी. इथे मी वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम खजूर बिया काढून आणि प्रत्येकी वीस ग्रॅम असं काजू, पिस्ता आणि बदाम घेतला आहे. आता हे काजू, पिस्ता आणि बदाम हे एक एक करून मी चाकूच्या साहाय्याने असे बारीक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे हे बारीक करण्यासाठी स्मॅशर असेल तर तुम्ही त्याने करू शकता किंवा कटरने वगैरे करू शकता. मी इथे चाकूच्या साहाय्याने हातानेच असे ओबडधोबड मोठे असे तुकडे करून घेत आहे. गोडाला एक उत्तम पर्याय आणि खूप पौष्टिक असं आणि घरी जे साहित्य आहे जनरली हे असतंच आपल्याकडे काजू, बदाम, पिस्ता, यातून थोड्याच साहित्यामध्ये तयार होणारा हा पदार्थ. याची रेसिपी तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. ड्रायफ्रुट्स आपले सगळे कट करून झाले आहे. खजूरमधील सगळ्या बिया मी काढून घेतल्या आहेत. आता हे बिया काढलेलं खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मला असं एकदम जाडसरच असं मी हे वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता. लगेचच मी पॅन गरम करायला ठेवला आहे, तो सुद्धा छान गरम झाला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा खसखस भाजून घ्यायची आहे ती सजावटीसाठी. आता खसखस ही एकदम लालसर येऊसपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहे. आता खसखस बाजूला काढली. आता त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेऊन पॅनला सर्व बाजूने तूप लावून घेत आहे. मिक्सरमध्ये वाटण काढलेला हा खजूर सर्व या तुपामध्ये टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. आता खजूर हा मुळातच चिकट असल्यामुळे थोडासा भाजताना त्रास होतो, पण जसं जसं खजूर भाजला जाईल तसा तो हलका देखील लगेचच होतो. बघू शकता याचा एक संध असा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूने आलटून पलटून करून त्याला असा सर्व बाजूने भाजून घ्यायचा आहे. बघू शकता ह्याचा असा छान गोळा तयार होत आहे आणि तो आपोआपच चमच्यापासून आणि पॅनपासून सुटत आहे, म्हणजे आपला खजूर सुद्धा भाजून तयार आहे. आता त्याच बा-, पॅनमध्ये खजूर एका बाजूला ठेवून एक दोन चमचे परत तूप टाकलं आहे आणि आपण कट केलेले हे सर्व ड्रायफ्रुट्स या पॅनमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे ड्रायफ्रुट्स सुद्धा या तुपामध्ये छान असं खरपूस होऊसपर्यंत किंवा कडक होऊसपर्यंत थोडंसं भाजून घेतल्यानंतर आता या चमच्याच्या साहाय्याने ह्या खजुरालाच पूर्ण हे ड्रायफ्रुट्स हे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकताय खजूर चिकट असल्यामुळे ड्रायफ्रुट्स सुद्धा त्याला पटकन चिटकतात आणि ते खजूर सोबत परत भाजले देखील जात आहेत. आता याचाच आपल्याला परत एक संध असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपला जो गॅस आहे तो बंद करायचा आहे. बघू शकताय छान असा आपला गोळा तयार होत आहे. सगळं मिश्रण छान एक जीव झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊन थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. ज्या प्लेटमध्ये मी खसखस काढली होती त्याच प्लेटमध्ये एका बाजूला मी हे सर्व सारण काढून घेतलं आहे. आता थंड झाल्यानंतर दोन्ही हाताला थोडंसं तूप चोळायचं आहे आणि या मिश्रणाचा असा लंब गोलाकार असा गोळा करून हे असे सेट करून घ्यायचे आहेत आणि वरतून ह्याचा लावायचे आहे खसखस सजावटीसाठी. आता जर का तुम्हाला हे उपवासासाठी करायचे असेल तर तुम्ही ते खसखसेऐवजी राजगिरा वापरू शकता, पण आता इथे माझ्याकडे राजगिरा अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे छान अशी खसखस रोलला लावून घेतली आहे.
आता हे असे तयार रोल अजून एका पद्धतीने आपण सेट करायला ठेवणार आहोत. तर इथे मी हे सर्व रोल एका अल्युमिनियम फॉईल पेपरमध्ये असं गुंडाळून घेऊन पूर्ण बाजूने बंद करून घेऊन आता हे रोल तयार केले आहेत. आता हे रोल फ्रीजमध्ये मी हे एक ते दीड तासासाठी फ्रीजला ठेवणार आहे, जेणेकरून हे छान सेट होतील आणि आपल्याला कट करताना अजिबात त्रास होणार नाही. बघू शकता मी हे दोन तासानंतर काढलेले आहेत. याच्यावरचा अल्युमिनियम फॉईल पेपर हा सगळा मी काढून घेते. थोडा थोडा जो चिटकलेला आहे तो सुद्धा मी काढून घेते आणि हाताला हा रोल अजिबात चिकट लागत नाही, खूप छान सेट झालेला आहे. आता हे आपण कट करताना बघू शकतो. रोल आपण कट करायला घेऊया. तुम्ही सुरीच्या साहाय्याने बघा, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या साईजमध्ये असे छान याचे काप पाडून घेऊ शकता. बघू शकता आतले ड्रायफ्रूट सुद्धा किती छान एकमेकांमध्ये मिक्स झाले आहेत आणि खसखस सुद्धा अगदी प्रॉपर चिकटलेले आहे. खाताना हे अगदी मौसूद लागतात, खूप पौष्टिक आहेत. साखरेविना गोड, आरोग्यदायी आणि पौष्टिक आणि एकदम मौसूद असे खजूर रोल करायला अजिबात विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.